सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रमेश बलुरगी वीटभट्टी मजूर ते इंटरनॅशनल आर्किटेक्चर. जयसिंगपुरात रमेश बलुरगी यांनी घेतला स्वामी समर्थांचा आशीर्वाद. महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार असलेले 12 गडकिल्ले आता जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट झाले आहेत. युनेस्कोच्या 46व्या अधिवेशनात महाराष्ट्राने दिमाखदारपणे सादर केलेल्या या किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृतींनी युनेस्कोच्या 2000 सदस्यांनाही थक्क केलं. या किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती कला शिक्षक रमेश बलुरगी यांनी निर्माण केला आहे. या निमित्ताने जयसिंगपूर येथील स्वामी समर्थ मंदिर येथे बलुरगी येऊन स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतला. या निमित्ताने बलुरगी यांचा प्रवास थक्क करणारा असून त्यांचा थोडक्यात घेतलेला आढावा.
रमेश बलुरगी हे हरिपूर, जिल्हा सांगली येथील रहिवासी असून ते सुरुवातीला उदरनिर्वाहासाठी वीटभट्टी मजूर म्हणून काम केलं आहे. भारत सरकारने छत्रपती शिवरायांचे महाराष्ट्रातील 12 किल्ले युनेस्कोकडे जागतिक वारसा स्थळासाठी प्रस्ताव सादर केला. त्यासाठी रमेश बलुरगी यांनी 12 किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारली. ते कोल्हापूर येथे दळवी आर्ट इन्स्टिट्यूट या ठिकाणी आर्किटेक्चरचे शिक्षण घेतलं. शिक्षण आणि कॉलेज खर्च खूप मोठा होता, पण जिद्द सोडली नाही. रात्री 2 ते 8 वाजेपर्यंत वीटभट्टीवर कच्च्या विटा तयार करण्याचं काम करू लागले. त्यांना या कष्टाचे फळ मिळालं आणि त्यांचा कोल्हापूर जिल्ह्यात पहिला नंबर आला. जागतिक स्तरावर या किल्ल्यांना नामांकन मिळालं. यासाठी 21 जुलै ते 31 जुलै या 10 दिवसांच्या प्रदर्शनात प्रथमच भारतात 46वे अधिवेशनात आलेले जवळजवळ 1200हून अधिक परदेशी सदस्य युनेस्को टीम म्हणून दिल्लीत दाखल झाली. त्यांनी बलुर्गे यांनी बनवलेल्या किल्ल्यांच्या आर्किटेक्चरची माहिती जाणून घेतली. बरेच बारकावे त्यांनी पाहिले. किल्ल्यांचा स्टडी करून मगच या सर्व किल्ल्यांना नामांकन दिलं गेलं.
यावेळी स्वामी समर्थ मंदिर प्रशासनाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.